मुंबईचे मोठे प्रख्यात डॉक्टर आहेत ते अगदी, त्यांचा थिसिस आहे त्याच्यावर.
बर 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 बर
तर हे जे पावित्र्य आहे की ते वाणीमध्ये असेल, ते देहामध्ये असेल, ते वाचेमध्ये असेल, हेच ब्राह्मण्य आहे, दुसरं कोणतं नाही. आणि म्हणून ज्या ठिकाणी हे ब्राह्मण्य आहे त्या ठिकाणी त्या सती किंवा तो संत सत्पुरुष शाप देत असे, वाणी आशीर्वाद देत असे, कारण ते सगळं पावित्र्य आहे.
बर
तर ब्राह्मण्य इज पावित्र्य.
बर
पावित्र्याचा नाश करणं म्हणजे ब्राह्मणाचा नाश करणं,
बर
ही त्यातली साधी गोष्ट आहे.
बर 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 बर. आता मी एक आणखीन एक प्रश्न विचारतो की भारतीय वैद्यकाचा समन्वय, सिंथेसिस ऑफ मेडिकल सायन्स असं एक पुस्तक बाबांनी लिहिलं आहे तुमच्या, तर या पुस्तकाच्या संबंधी थोडी माहिती, आयुर्वेद होमिओपॅथी याच्या संबंधी त्यांनी या सगळ्यांचा समन्वय कसा काय घातला, स्वतः त्यांचा ॲलोपॅथीचा अभ्यास असून सुद्धा व्यवहारात ते आयुर्वेद आणि होमिओपॅथी वापरत असत, तर या संबंधी तुम्ही काही सांगू शकाल का तसं?
त्यामध्ये असं सांगता येईल की बाबांनी जरी ॲलोपॅथीचा अभ्यास केला होता तरी बाबांचा सर्वात जास्त भरोसा हा आयुर्वेदावर होता.
बर.
आय आयुर्वेद हे सगळ्यात परिपूर्ण शास्त्र आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याकरता त्यांनी आईन्स्टाईनच्या काही थिअरीज लावलेल्या होत्या, त्या त्यांच्या याच्यामध्ये दिलेल्या आहेत. मी आता ते मला पाहावं लागेल एखाद्याला.
बर.
पण त्यानंतर त्यांनी होमिओपॅथीचा अभ्यास केला आणि होमिओपॅथीमध्ये सुद्धा त्यांनी मात आष्टीकर वैद्यांबरोबर त्यांनी होमिओपॅथीचा अभ्यास केला.
हा. बर.
म्हणजे आयुर्वेदाचाही अभ्यास आष्टीकरांबरोबर केला, पण त्याप्रमाणे होमिओपॅथीचा पण त्यांनी जो अभ्यास केलेला आहे तो त्यांनी पुस्तकं मागवून अभ्यास केला आणि नंतर मग त्याची परीक्षा दिली त्यांनी.
बर. बर.
आणि त्याचा ते जे सिंथेसिस ऑफ मेडिकल सायन्स हे जे पुस्तक आहे ते मला मिळालं नाही, त्यामुळे मी त्याच्यावर जास्त काही भाष्य करू शकणार
बर. हा, ठीक. हा, त्याचा उल्लेख या धगधगतेमध्ये केलेला आहे.
नाही. हो आहे, ते पुस्तक होतं म्हणूनच बाबांना आर एम पी ही पदवी मिळाली.
हा. बर बर बर.
आणि त्यावेळेला मला वाटतं आरोग्यमंत्री बारलिंगे होते, डॉक्टर बारलिंगे, आणि त्यांच्याकडे प्राध्यापक सावळापूरकर त्यांना घेऊन गेले हे पुस्तक घेऊन, आणि ते पुस्तक वाचून त्यांनी त्यांना ती आर एम पी ही पदवी दिली.
हम्म हम्म. बर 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 बर. पण मधुकरराव, आता पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की गुरुचरित्र आणि स्वात्मसौख्य हे दोन प्रचंड मोठे आणि अत्यंत महत्वाचे असे ग्रंथ आहेत, तर या ग्रंथाविषयी तुमचं एक थोडक्यात जर तुम्ही मत सांगाल का, या सगळ्यांचा उल्लेख या धगधगत्या ज्ञानकुंडामध्ये आहे आणि त्यांचं ते जीवन होतं डॉक्टर साहेबांच्या रोजच्या जीवनामध्ये गुरुचरित्र, स्वात्मसौख्य आणि तुकाराम गाथा हे तिन्ही ग्रंथ होते, तर या दोन ग्रंथांबद्दल तुम्ही काय सांगाल?
एवढं माहिती ते पुस्तक.
त्यांना विचारलं परत
हा, तुम्हाला तुम्हाला
काय रिपीट प्लीज.
की गुरुचरित्र, हा गुरुचरित्र आणि स्वात्मसौख्य ह्या दोन ग्रंथाविषयी महाराजांचे ग्रंथ आहेत. तसे महाराजांचं चरित्र एका अर्थाने म्हणा, एक चरित्र आहे आणि दुसरं त्यांचं तत्वज्ञान आहे, नाही का, थोडक्यामध्ये. तर या संबंधी तुमची काय भूमिका काय आहे?
हे तिन्ही ग्रंथ स्वात्मसौख्य, गुरुचरित्र, तुकाराम गाथा, हे जे तिन्ही ग्रंथ आहे ही हे संपूर्ण ग्रंथ हे आत्मसाक्षात्कारी महापुरुषांनी, ज्ञानवंतांनी लिहिलेले आहेत किंवा ती संपूर्ण प्रगटवाणी आहे त्यांची अगदी.
हा.
आणि युगायुगामध्ये जे ग्रंथ असू शकतात, अक्षर ग्रंथ, त्या त्याच्यामध्ये मोडणारे, त्याच्यामध्ये समाविष्ट होणारे असे मंत्रात्मक ग्रंथ आहे. या ग्रंथामधून संपूर्ण मानवी जीवन आणि विश्वकल्याण याचं संपूर्ण रहस्य आपल्याला प्रगट होतं किंवा संपूर्ण ब्रह्मविद्या जर शाश्वत रूपाने किंवा ग्रंथरूपाने जर प्रगट व्हायची असेल तर ती गुरुचरित्र किंवा स्वात्मसौख्य यामधून तयार होत असतात. आणि म्हणून ग्रंथाची फलश्रुती सांगताना आनंदीचे स्वामी असं म्हणतात आहे की शिवशक्ती आणि कैलास हा जो आमचा पंचम पुरुषार्थ आहे, पंचम आम्नाय शब्द त्यांनी वापरलेला आहे. तर हा पंचम आम्नाय म्हणजे काय, तर या ठिकाणी अखंड दत्तात्रय गुरु याचं अखंड वेद पठण चाललेलं आहे. तर अखंड वेद पठण सुरू असणं आणि अखंड वेद पठणामुळे संपूर्ण जे तऱ्हेतऱ्हेचे सगळ्या विश्वामध्ये वलय निर्माण होतात त्यांनी ते कल्याण प्रत होतं. अशा स्वरूपाची अखंड वाणी या गुरुचरित्रामध्ये स्वात्मसौख्यामध्ये स्वतः नरसिंह सरस्वतींनीच प्रगट केलेली आहे. आणि ज्याप्रमाणे मी स्वतः स्वयं आहे, मत्ता सर्वं प्रवर्तते असं भगवान श्रीकृष्ण सांगतात, त्याप्रमाणे इथे भगवान दत्तात्रय प्रगट रूपाने आपली वाणी वाणी रूपाने आपलं रूप सांगतात आहे.
हम्म. हम्म.
म्हणून स्वात्मसौख्य किंवा गुरुचरित्र एकाच्याच उजवी आणि डावी बाजू आहे, बाकी काही त्याच्यात बदल नाही. एक पहिलं कव्हर असेल तर दुसरं कव्हर आहे, बाकी काही त्याच्यात बदल, ते दोन्ही एकच आहे, ते दोन्ही दत्तात्रयाचं गुरुचरित्र आहे असं आपल्याला दिसून येईल.
वा. <laughs> बर. हा.
आणि असा हा अखंड दत्तात्रयाचा गुरु महाराजांचा अवतार या अवनी तलावर वारंवार प्रगट होत असतो आणि सगळ्या जीवाला तो हे करत असतो.
हम्म.
गुरुचरित्रामध्ये मला अनेक विचारतात, पण मी असं म्हणतो गुरुचरित्र तर कोण नाहीये, शूद्रापासून वेश्येपासून तर मुसलमानापर्यंत सर्व आहे. आणि एक साधी गोष्ट आहे की एखादा ब्राह्मण आहे आणि सप्तशतीचा पाठ करतोय आणि सप्तशतीचा पाठ करताना देवीने ज्या राक्षसांना मारलं महिषासुर मर्दिनीने, त्या राक्षसांचीच नावं घेतली नाही तर पाठ पूर्ण होईल का?
त्याप्रमाणे गुरुचरित्रामध्ये मुसलमान बादशाह, वेश्या या सगळ्या व्यक्ती आलेल्या आहेत. त्यांची नावं न घेताना जर मी पाठ केला तर तो गुरुचरित्राचा पाठ होईल का? म्हणजे सगळ्या समाजांना मंत्रत्व देण्याची असामान्य शक्ती, राक्षसांना सुद्धा सप्तशती मंत्रत्व देते म्हणून ती पवित्र होते. हे जे मंत्रत्व आहे हे स्वात्मसौख्य आणि गुरुचरित्राचा हा गाभ आहे. बाकी दुसरे कोण मंत्रत्व देऊ शकतात म्हणून आपल्याला दिसतंय नाही.
बर. बर. आता अंत्येष्टी संस्कार या विषयावर डॉक्टर साहेबांनी खूप डिटेल लिहिलेलं आहे अगदी, की ते किती शास्त्रीय आहेत. तर या संबंधी थोडक्यात असं आपल्याला काही सांगता येईल का? दोघांपैकी कोणाही सांगितलं तरी चालेल.
मी एक गोष्ट सांगू शकते की अंत्येष्टी संस्काराचं प्रत्येक विधीचं विवरण याच्यामध्ये केलेलं आहे त्यांनी.
हो.
आणि अंत्येष्टीला त्यांनी यज्ञच मानलेला आहे बाबांनी.
बर. म्हणजे त्या जीवात्म्याला गती देण्याचा तो काही
आणि जेव्हा हा म्हणजे प्रेत लोकातून पितृलोकात जाण्याकरता अंत्येष्टी संस्काराची मदत होते आणि म्हणून भारतीयांनी हा एक या दृष्टीने केलेला यज्ञ आहे असं त्यामध्ये बाबांनी सांगितलेलं आहे. आणि त्यातल्या प्रत्येक विधीबद्दल त्यांनी सायंटिफिक हे सांगितलेलं आहे. आता एक दोनच फक्त मी सांगते की काही वनस्पती वापरल्या जातात त्याच्यामध्ये, त्या अंत्येष्टी संस्कारामध्ये शेवटी ज्या वेळेला तेरावा चौदावा वगैरे आपण करतो त्यावेळेला, तर त्यामध्ये बाबांनी सांगितलं होतं, सांगितलेलं आहे की पातंजली योगसूत्रामध्ये पाच सिद्धी सांगितलेल्या आहेत. तर ही वनस्पतीजन्य सिद्धी आहे.
हम्म.
त्या वनस्पतीमधनं ती वनस्पती वापरली तर ते बळ त्या गोष्टीला मिळतं. म्हणजे आता जसं व्हिटॅमिन ए किंवा व्हिटॅमिन डी ची डेफिशियन्सी जर कोणा व्यक्तीला असेल तर ती व्हिटॅमिन ए किंवा डी ची गोळी त्या व्यक्तीला दिली जाते.
हम्म.
तसंच ही वनस्पती जर त्या गोष्टीमध्ये वापरली तर ज्या गोष्टी करता आपण ते वापरतोय त्याला ते बळ मिळतं, म्हणून या वनस्पती वापरल्या जातात. पिंड पिंड कावळ्यांनी घेतला तर प्रत्येक प्राण्यामध्ये जसं एक काही ना काहीतरी खास गोष्ट असते, तर कावळ्याला अशी दृष्टी आहे की त्या कावळ्याला तो प्रेतात्मा दिसत असतो. जर त्या प्रेतात्म्याची काही इच्छा तिथे असेल तर तो प्रेतात्मा तिथे घुटमळत राहतो आणि प्रेतात्मा असेल तर कावळा तो पिंड उचलत नाही. म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टींचा त्यांनी त्या याच्यामध्ये विवरण केलं आहे. आणि घात, संघात, विघात वगैरे हे आणि म्हणजे फारच डिटेलमध्ये त्यांनी त्याबद्दल लिहिलेलं आहे. आता जोशी काका याबद्दल जर काही सांगू शकत असतील तर पहा.
हा जोशी काका सांगा.
हो, मी याच्याबद्दल एक फार वेगळी माहिती सांगतो. परवा पुण्याहून मी आलो, तिथे भांडारकरमध्ये माझे मित्र एक गोंड समाजाचे आहेत, त्यांनी मला त्यांचा अस्सल अनुभव सांगितला.
बर सांग. बर.
पाश्चिमात्य जगातला सोनथायमर हा मोठा अभ्यासक, इंडॉलॉजिस्ट सोनथायमर, सगळ्या पुण्यामध्ये लोकांना तो माहित आहे.
बर.
त्याचा मृत्यू झाला तर त्यांनी सांगितलं माझं माझं झाल्यानंतर तो जर्मन होता,
हा.
हल्लेनबर्गच्या युनिव्हर्सिटीचा तो प्रमुख होता.
बर.
माझी संपूर्ण शेवटची क्रिया हिंदू पद्धतीने व्हावी, अग्नी पद्धतीने. ती झाल्यानंतर माझ्या रक्षा आणि अस्थि या ज्या ठिकाणी आता आपला याचं पुण्याजवळचं प्रख्यात या याचं ठिकाण आहे कोणतं, हा तर त्या ठिकाणी विसर्जित करण्यात यावा.
इंद्रायणी. इंद्रायणी. हा. हा.
तर तसे ते घेऊन आले. ते घेऊन आल्यानंतर एक कुत्रा, काळा कुत्रा शेवटपर्यंत बरोबर येत होता.
बर.
तो सांगून राहिला का आमच्या बरोबर बरोबर येत होता अगदी. आणि त्या अस्थी आम्ही त्या ठिकाणी त्या तीर्थामध्ये टाकल्यावर तो काळा कुत्रा पुन्हा नाहीसा झाला.
बर.
तर ही जी विलक्षण घटना आहे, एक जर्मन मोठा शास्त्रज्ञ ज्याने विठ्ठल असा आहे तसा वगैरे लिहिलं होतं तो बरं, आणि त्याच्यावर मोठमोठे वाद झाले आणि त्यांनी संपूर्ण थेरीज मांडला. तो म्हणतो मी हिंदू आहे, हिंदू पद्धतीने माझ्या सगळ्या क्रिया व्हाव्या. आणि त्याला त्याच्या रक्ष विसर्जन झाल्याबरोबर त्याच्यावर येणारा तो काळा कुत्रा नाहीसा होणं, सगळे होणे आम्हाला दिसलाच नाही तो अगदी. तर हे सर्व जर पाहिलं तर या विषयाचा ज्या तऱ्हेने लोकांनी विचार केलाय तो फार वरवरचा आहे. त्याची शास्त्रीयता फार तऱ्हेने वेगळ्या तऱ्हेने शोधली पाहिजे. शेवटी अग्नी आणि इष्टी हा दोन प्रकार आहेत. ते ते इष्टी हा यज्ञच आहे तो, तर तो शरीर हे शेवटी यज्ञमय झालेलं आहे असा त्याचा अर्थ होतो, असं करायची अर्थ नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बर. आता सगळे
आणि ज्या वेळेला ज्वलन होतं शरीराचं त्यावेळेला त्या शरीरातून ज्या गोष्टी सोडल्या जातात त्या तो आत्मा परत येताना घेत घेत येतो, असाही एक मुद्दा त्या याच्यामध्ये आलेला आहे.
बर.
हम्म. त्यालाच त्यांनी संघात विघात असं हे दोन वापरलेले आहे.
हा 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 हा
भाऊ सगळ्यात गंमत सांगतो, सगळ्यांना माहित आहे ती गोष्ट.
हा.
स्टॅलिनची मुलगी श्वेतालेना, स्टॅलिन तर जगजख्यात कम्युनिस्ट, त्याची मुलगी हिंदुस्थानात आली.
हा. हो.
तिचा नवरा हिंदू राजपुत्र होता, कम्युनिस्ट होता, तो मरण पावला मॉस्कोमध्ये.
बर.
त्यांनी सांगितलं की माझ्या अस्थी गंगेमध्ये विसर्जित कर.
आणि म्हणून त्याच्या अस्थि विसर्जनासाठी ती हिंदुस्थानामध्ये आली होती.
<laughs>
त्या काळातल्या सगळ्या वर्तमानपत्रात ही बातमी आहे.
हा.
तर या सगळ्या गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजे, एवढंच मला म्हणायचं.
हो. <laughs> आता शेवटी एक विषय आपण घेऊ, हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा असा विषय आणि अत्यंत महत्वाचा, ज्याचा उल्लेख या पुस्तकामध्ये झालेला आहे कल्पतरूंच्या फुलेमध्ये, की ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी. स्वतंत्र लेख सुद्धा डॉक्टर साहेबांनी लिहिलेला आहे त्यावर. तर या ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी म्हणजे नक्की या आधुनिक शास्त्राप्रमाणे काय आहे, याविषयी तुमच्या दोघांपैकी कोणी सांगितलं तर बरोबर होईल.
संजीवन समाधी म्हणजे जिवंत समाधी, सबीज समाधी म्हणजे एक उद्दिष्ट घेऊन ते आतमध्ये गेले जे राष्ट्राच्या उत्कर्षाचं होतं, आणि ते उद्दिष्ट ज्या वेळेला सफल होतं त्यावेळेला ती व्यक्ती बाहेर येऊ शकते, म्हणून ती जिवंत समाधी किंवा सबीज समाधी.
हा. बर.
सबीज म्हणजे एक उद्दिष्ट घेऊन गेलेले. आता याच्यामध्ये सायंटिफिक हे त्याचं बाबांनी जे केलेलं होतं अनालिसिस, तर ते असं होतं की काही प्राण्यांमध्ये हेबरनेशन किंवा सस्पेंडेड ॲनिमेशन क्रिया असते आणि ही क्रिया शरीरातली उष्णता कमी करते आणि त्यामुळे शरीरात ऑक्सिजनची गरज फार कमी भासत असते आणि त्यामुळे शरीर टिकतं.
हा हा.
मेंदूचे घटक गोठवून ठेवले तर मरण दूर पळते.
बर.
आणि समाधीच्या अवस्थेत शरीरातली सर्व प्राणशक्ती मेंदूमध्ये नेऊन ठेवलेली जाते आणि त्यामुळे ती ऑक्सिजनची गरज तेवढी भासत नाही. त्यामुळे ती जिवंत समाधी असते. म्हणजे त्या समाधीमध्ये व्यक्ती शेवटपर्यंत जिवंतच राहते असं, म्हणजे पूर्ण सायंटिफिक हे त्याच्या मागचं कारण बाबांनी दिलेलं आहे.
हा.
आणि अजान वृक्षाला जी पालवी फुटली, एक काष्ठ शुष्क म्हणजे शुष्क झालेलं काष्ठ ते लावलं आणि त्याला पालवी फुटली, हे विस्मयजनक गम्य होतं की ज्यामुळे ज्ञानेश्वर हे सिद्ध झालेले आहेत संजीवन समाधी करता, हे त्यामुळे दिसून आलं.
हा. हा.
आणि त्यानंतर त्यांना परवानगी मिळाली की ही संजीवन समाधी घेता येईल असं.
बर. बर. बर बर.
हे मी अगदी थोडक्यात
या
हा.
सारांश सांगितलं, मग आता काका जास्त सांगते.
<laughs>
या विषयावर मला लांबे महाराजांनी हो
हा सांगा.
या विषयावर मला लांबे महाराजांनी जे सांगितलं ते मी सांगतो.
हा.
संजीवन समाधी याचा पहिला अर्थ शरीरामधले पंचमहाभूतापैकी जल आणि पृथ्वी तत्व विलय करणे
बर.
आणि मग राहतात वायू, तेज आणि आकाश. तर वायू रूपामध्ये जो प्राण असतो, प्राण रूपामधले तो तेज रूपामध्ये परिणत करणे आणि ही प ही अवस्था जल आणि हे आपलं पृथ्वी तत्व केल्यानंतर हे केल्यानंतर हे संपूर्ण शक्तीचं कार्य आहे.
बर. हं.
म्हणून म्हणून चौथ्या अध्यायामध्ये प्राणान प्राणेषु जुमती असं भगवान कृष्ण जेव्हा सांगतात तेव्हा प्राणेशु म्हणजे काय? प्राणान की प्राणाचं प्राणेशु म्हणजे प्रा शक्तीमध्ये हवन करणं. तर अशी ही जी शक्ती आहे ही संपूर्ण शक्ती हा संपूर्ण जीव धारण करतं, जशीच्या तसं धारण करतं. म्हणून त्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांच्या शरीराचा लय नाही, नष्ट नाही, ते संपूर्ण शरीर जसंच्या तसं असतं, अखंड असतं. आणि तो संकल्प असतो की मी इतक्या वर्षापर्यंत आकल्प समाधी घेईल, मी कल्पापर्यंत समाधी घेईल, मी दहा वर्षापर्यंत समाधी घेईल, आणि गुरु त्या ठिकाणी उपस्थित असतात. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांना निवृत्तीनाथाने सांगितलेलं आहे की आकल्प तुला समाधी घ्यावं लागेल आणि त्या समाधीमधून सगळं या जीवनामध्ये तुला जे काही डिस्ट्रीब्यूट तुला द्यायचं आहे ते सगळ्या जीवांना प्राप्त होत असेल. दुसरी गोष्ट, हा जो अजान वृक्ष आहे त्या अजान वृक्षामुळे योगी माणसाला संपूर्णपणे प्राणवायू मिळत असतो.
बर.
आणि म्हणून जेव्हा एकनाथ महाराज आले तेव्हा त्यांना ती मुळी लागलेली होती, ती कथा आलेली आहे त्यांच्या घराला अगदी.
हो.
तर त्यांची मुळी दूर केली, मुळी तोडली नाही. अजान वृक्ष हा कुठपर्यंत राहिला, त्याला पालवी फुटेल जोपर्यंत ज्ञानदेवाची समाधी तोपर्यंत आहे, तोपर्यंत त्या ठिकाणी राहील, त्याला कधी तो नष्ट होऊ शकेल. हे दोन्ही एक वटलेले आहे. हे संपूर्ण योगशास्त्रातले योगकल्पाचे विषय आहे आणि अखंड युगापर्यंत चालणार आहेत असं त्यांनी मला सांगितलंय. एवढंच मी आपल्याला सांगतो.
<laughs> तर आता मी तुमचा सगळ्यांचा निरोप घेतो. बराच वेळ मी तुमचा घेतलेला आहे, अत्यंत मौल्यवान वेळ तुम्ही दोघांनी दिला. तर मुख्य आपलं या सगळ्याचं जे काही उद्दिष्ट आहे की हे जे पुस्तक लिहिलं गेलेलं आहे बळीराम यरकुंटवारांनी, एक धगधगते ज्ञानकुंड, हे पुस्तक सगळ्यांच्या समोर आलं पाहिजे. या पुस्तकामध्ये ही इतके वेगवेगळ्या प्रकारचे विषय मांडण्यात आलेले आहेत. मानवी मनाच्या हळुवारपणा त्यात आहे, सायन्सचा पूर्ण विषय त्याच्यामध्ये आहे, वेगवेगळे विषय याच्यात जे मांडलेले आहेत हे लोकांसमोर येणं आवश्यक आहे. आणि यासाठी हा मुद्दाम हा जो काय सगळा आपण खटाटोप केलेला आहे, तर शेवटी मी त्याचा कुठे प्राप्तीस्थळ किंवा सगळं मी देईन. तर वाचकांना मी विनंती करतो की त्यांनी या पुस्तकातून जावं, अप्रबुद्ध काय आहेत हे समजावून घ्यावं. यरकुंटवार हे अप्रबुद्धांचे किती प्रचंड भोगते होते, भक्त होते. ते जसे नरसिंह सरस्वतींचे भक्त होते तसे ते अण्णांचे म्हणजे अप्रबुद्धांचे सुद्धा भक्त होते. आणि या दोघांचे एकमेकांमध्ये जे काही व्यवहार किंवा सगळे जे काही चालत असे देवाणघेवाण, ही सगळी या पुस्तकाच्या सगळ्या याच्यात आलेली आहे. या पुस्तकात आपण जरूर जा एवढी विनंती करतो. दोघांचे मी आभार मानतो. नमस्कार.
काका, मी आणखी एक एक.
निरोप. हो.
बोला बोला हो बोला.
विनवणी करते की जसं मी हे चरित्र लोकांनी वाचावं असं आहे, तसंच बाबांच्या लेखांचा जो संग्रह आहे कल्पतरूची फुले, त्यामध्ये इतक्या सायंटिफिक गोष्टी तुम्हाला मिळतील, वाचकाला मिळतील.
हो हा हो हो
अप्रबुद्धांचं चरित्र लिहित आता प्रकाशित करते, त्यामध्ये सुद्धा प्रत्येक गोष्टीचं विवरण, सायंटिफिक विवरण मिळेल.
हा
त्यामुळे त्याही पुस्तकांची पुस्तकांचा आपण सगळ्यांनी परामर्श घ्यावा, ते पुस्तकं वाचावी, ही माझी तुमच्या सगळ्या श्रोतृवर्गाला विनंती आहे.
हो हो. <laughs> चला, निरोप घेऊया सगळ्यांचा. नमस्कार, अत्यंत धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
लोक अतिशय उपकृत होतील तुमचे सगळे हे विचार ऐकून, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही आहे. भेटूया पुन्हा. नमस्कार.
तुम्ही संदेश दिल्याबद्दल तुमचे आभार <laughs>
<laughs>
आणि जोशी काकांचे आभार.
<laughs>